नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलोय आणि तो म्हणजे सगळ्यांचा आवडता क्वेश्चन, जो की आवडता प्रश्न आहे आपला, what is mean by S A P. S A P म्हणजे काय? तर प्रत्येकाला नवीन काहीतरी करण्याची इच्छा असते आणि मोस्ट ऑफ the मार्केटमध्ये आपल्याला S A P हा वर्ड ऐकायला भेटतो. बट ॲज अ फ्रेशर असू देत किंवा कुणी आपल्याला रेफरन्स दिलेला असू देत किंवा आपण कुठल्याही कंपनीमध्ये जॉब करत असू देत, आपण S A P बद्दल थोडंफार ऐकल्यानंतर आपल्याला इच्छा असते की S A P म्हणजे काय एक्झॅक्टली आहे, S A P म्हणजे आहे तरी काय. ओके, तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ आज बनवत आहोत. तर चला मग आपण स्टार्ट करूयात S A P म्हणजे काय. तो सुरुवात जी आहे ती मी बेसिकली थोडीशी वेगळ्या पद्धतीने करतो. ओके, आपल्याला E R P म्हणजे काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेलही. ओके, तर मी पहिल्यांदा स्टार्ट करतो E R P. Okay, हा वर्ड आहे तरी काय, तर बेसिकली E R P म्हणजे enterprise resource planning. Okay, enterprise resource planning. Enterprise resource planning म्हणजे काय, तर ही एक सॉफ्टवेअर आहे. E R P हा एक सॉफ्टवेअर आहे, एक कन्सेप्ट आहे ॲक्च्युली, बट आपल्या मार्केटमध्ये E R P सॉफ्टवेअरच आहे. म्हणजे काय, आपलं कोणतीही ऑर्गनायझेशन असेल, कोणतीही एंटरप्राइज असेल, कोणतीही कंपनी असेल, तर ती कंपनीमध्ये जे रिसोर्सेस असतात, जे काही डिपार्टमेंट असतात, जे काही बिझनेस प्रोसेस असते, ती मॅनेज करण्यासाठी जी एक सिस्टम असते त्या सिस्टमला म्हणायचं E R P. Okay, नाव मार्केटमध्ये वेगवेगळ्या E R P सिस्टमही आहेत, राईट. मायक्रोसॉफ्ट आहे, ओरॅकल आहे, राईट. सो तसंच आपल्याकडे एक E R P system आहे, ती E R P system म्हणजे S A P. Okay, S A P ही एक काय आहे, E R P system आहे, राईट. E R P हा सॉफ्टवेअर आहे. आता S A P चा फुल फॉर्म काय आहे, तर S A P म्हणजे काय, सिस्टम ॲप्लिकेशन प्रोडक्ट. ओके, तर यातला S, यातला A आणि P, so असा हा आपला S A P हा वर्ड आलेला आहे. So S A P basically एक S A P labs ही एक कंपनी ही देखील आहे आणि त्या कंपनीनी हा आपला S A P software बनवलेला आहे. ठीक आहे, तर सिस्टम ॲप्लिकेशन प्रोडक्ट हा एक S A P हा एक शॉर्टकट आहे S A म्हणजे या सेंटेन्सचा छोट्याशा, त्याला आपण S A P म्हणतो, जो की डेव्हलप केलेला आहे S A P lab. But हा ज्यावेळेस डेव्हलप झाला त्यावेळेस आपल्याला I B M company माहिती असेल, राईट. तर I B M कंपनीमधल्या पाच सॉफ्टवेअर इंजिनियरनी या S A P सॉफ्टवेअरचं जे काही मार्केटमध्ये लॉन्च केलं म्हणू शकता, डेव्हलप केला म्हणू शकता, राईट, तयार केला म्हणू शकता, तर तो सॉफ्टवेअर I B एमच्या पाच सॉफ्टवेअर इंजिनियरनी बनवलेला आहे. ओके, नाव मार्केटमध्ये आपण बघितलं की वेगवेगळे ई आर पी सॉफ्टवेअर आहेत, त्यातला S A P हा एक पॉवरफुल सॉफ्टवेअर आहे, बरोबर. आता S A P हा का पॉवरफुल आहे, तर बघा, प्रत्येक कंपनीमध्ये आपण जॉब करत असो किंवा फ्रेशर असो, एक फक्त एक्झाम्पल लक्षात घ्या, उदाहरण लक्षात घ्या. कोणत्याही कंपनीमध्ये ना आपल्याकडे डिपार्टमेंट असतात, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये असतं आपल्याकडे प्रोडक्शन डिपार्टमेंट, राईट, मग असतं परचेस डिपार्टमेंट, मग असतं H R department, right, then असतं क्वालिटी डिपार्टमेंट. परचेस झाला, प्रोडक्शन झालं, एच आर झाला, क्वालिटी झाला, then finance department असतं, बरोबर. सो आता हे सगळे डिपार्टमेंट आहेत, अजून भरपूर डिपार्टमेंट असतात, बट जस्ट आपण लक्षात घेऊयात की हे डिपार्टमेंट आपल्या कंपनीमध्ये, आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये असतात, बरोबर. आता अगोदर काय होतं बिफोर S A P, म्हणजे दहा पंधरा वीस वर्षाच्या पाठीमागे, तर प्रत्येक हे डिपार्टमेंट मॅनेज करण्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर असायचे. म्हणजे समजा आता एच आरसाठी दुसरा कोणता तरी एक पेरोलचा सॉफ्टवेअर असेल, ठीक आहे, जे की आपलं जे एम्प्लॉईज आहेत त्यांचे पेमेंट्स वगैरे जे काय आहे ते सगळं एच आरकडे असतं, रिक्रुटमेंट वगैरे, बरोबर. Then परचेसमध्ये जे काय आपण परचेस करणार आहे, म्हणजे सपोज आपण घरामध्ये आपण डीमार्टमधून आपण काही गोष्टी परचेस करतो, म्हणजे काय, आपण आपल्या घरासाठी परचेस करतो, सो आपल्या कंपनीसाठी, ऑर्गनायझेशनसाठी आपण परचेस करणार, ते कोणाकडून, वेंडरकडून. आता वेंडर म्हणजे काय, तर जो की मटेरियल कंपनीला सप्लाय करतो, बरोबर. म्हणजे डीमार्ट आपला वेंडर झाला आणि आपण कंपनी, असं एक्झाम्पल. प्रोडक्शन म्हणजे काय, की जे मटेरियल परचेस केलेलं असतं, राईट, त्याचं एक मॅन्युफॅक्चरिंग करायचं, म्हणजे एक प्रोडक्शन करायचं. एक्झाम्पल घेऊया टाटा मोटर्स, बरोबर. तर टाटा हे आपल्या देशासाठी खूप प्राऊड फील होणार आहे, त्यांचंच एक्झाम्पल आपण घेऊयात, बरोबर. तर टाटा मोटर्समध्ये कार मॅन्युफॅक्चर होते, कार तयार होते, म्हणजे ते प्रोडक्शनमध्ये होते. कारसाठी जे लागणारे मटेरियल आहे ते सगळंच टाटा मोटर्स बनवतं का? नाही, ते कुठून, ते वेंडरकडून. म्हणजे आता सीट असतील, टायर असतील, ते आपण बाहेरून वेंडरकडून घेतो. एम आर एफ, अपोलोचं टायर आपण बाहेरून घेतो, सीट असतील तर आपण बाहेरून घेतो, बरोबर. असे काही पार्ट्स आपण बाहेरून तर ते परचेस करतो. आता प्रोडक्शनसाठी आपल्याकडे एम्प्लॉईज लागणार, ते एच आर बघतं. आता जे परचेस केलेलं मटेरियल आहे ते क्वालिटी होऊनच प्रोडक्शनला गेलं पाहिजे, बरोबर, आणि ह्याच्या थ्रू पेमेंट पण झालं पाहिजे. तसे डिपार्टमेंट वेगवेगळे असतात, बरोबर. आता हे प्रत्येक डिपार्टमेंटसाठी अगोदर काय असायचं, वेगवेगळे सॉफ्टवेअर असायचे.
प्रोडक्शनला नोटबुक वगैरेवर लिहायचे किंवा एखादा सॉफ्टवेअर लोकल सॉफ्टवेअर असेल, ठीक आहे. फायनान्ससाठी टॅली वगैरे असे वेगवेगळे सॉफ्टवेअर अजूनही मार्केटमध्ये आहेत. ते क्वालिटी म्हणजे काय, नोटबुकवरती बघायचं कोणतं मटेरियल आलं, हां लिहायचं, हे मटेरियल आलं, ते मटेरियल आलं, राईट. एच आरसाठी मग ते फॉर्म भरा, तुम्हाला माहिती असेल आता ऑनलाईन प्रोसेस चालू आहे, पण अगोदर फॉर्म भरा, मग ते प्रत्येकाला मॅन्युअली अगोदर कॅशने आणि चेकने पेमेंट देत होते, बरोबर. तर असे वेगवेगळे सॉफ्टवेअर लागायचे कंपनीमध्ये, बरोबर. मग आता हे सगळे सॉफ्टवेअर, त्याच्या लायसन्स, त्यासाठी मॅनेज करणारे जे त्याचे स्पेशलिस्ट असतील ते वेगवेगळे, मग ह्याच्यातून खर्च पण वेगळा मोठा झाला, बरोबर. तर बेसिकली ई आर पी सिस्टममध्ये काय केलं की ई आर पीमध्ये हे सगळं एका सॉफ्टवेअरमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला. म्हणजे काय, आपल्या SAP मध्ये, SAP का हा ई आर पी सॉफ्टवेअर आहे, तर हे मी जे आत्ता डिस्कस केलं ते सगळ्यासाठी लागू शकतं ई आर पी सॉफ्टवेअरसाठी. बट आपल्या SAP मध्ये हे जे आहेत ते इंटिग्रेट केलेलं आहे. इंटिग्रेट म्हणजे काय, एकत्र आणलेलं आहे. म्हणजे काय, सगळे जे सॉफ्टवेअर यूज करत होतो ना ते सगळे इलिमिनेट केले, काढून टाकले आणि त्या ठिकाणी एकच सॉफ्टवेअर आला. म्हणजे एकच लायसन्स आणि काही थोडेसे स्पेशालिस्ट ज्यांना ज्यांचं नॉलेज आहे, कन्सल्टंट तेच असणार तिथे आणि ते मॅनेज करणार. म्हणजे किती इझी झालं बघा, बरोबर. आता मग SAP मध्ये मी थोडंसं पुढे जातोय. SAP मध्ये मग हे डिपार्टमेंट कसे केले, तर बघा प्रोडक्शन म्हणजे काय, तर पी पी SAPच्या लँग्वेजमधून. परचेस म्हणजे काय, एम एम, एच आर म्हणजे एच आर, क्वालिटी म्हणजे क्यू ए, फायनान्स म्हणजे एफ आय, बरोबर. आता हे शॉर्ट फॉर्म नाही आहेत, हे आहेत मॉड्यूल्स. आता नवीन इंट्रोड्यूस करतोय मी वर्ड, काय होतोय त्या वर्डला नाव मॉड्यूल्स. म्हणजे काय, SAP मध्ये आपल्याकडे मॉड्यूल्स आहेत. म्हणजे आपण जे लर्न करतो SAP, तर तुम्हाला हे सगळं लर्न करायची गरज नाही आहे. बाय एक्सपिरियन्स तुम्हाला तुम्ही तुमचं नॉलेज वाढवू शकता. बट तुम्हाला आता जे शिकायचं आहे त्यातलं एक मॉड्यूल कोणतं तरी सुरुवातीला शिका. जर तुम्हाला ऑलरेडी एका मॉड्यूलचं नॉलेज असेल तर तुम्ही दुसरं शिकू शकता. बट सुरुवातीला करिअर जर करायचं असेल, कारण तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात SAP म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला त्याची आयडिया म्हणजे SAP जाणून घ्यायचं आहे. तर बघा हे मॉड्यूल्स आहेत जे की SAP मध्ये, तर SAP मध्ये हे कोण मॉड्यूल्स असतात, राईट. तर हे मॉड्यूल्स असतात SAP मध्ये, P P, M M, H R, Q A, बरोबर. तर हे मॉड्यूल हे इंटिग्रेट आहे SAP मध्ये. म्हणजे काय, बघा परचेसमध्ये किती मटेरियल परचेस झालं ते प्रोडक्शनला कळेल, बरोबर. मग ते परचेसमध्ये आल्यानंतर त्याचं कोणाकडून परचेस करतो वेंडरला, मग त्याचं पेमेंट फायनान्स करेल. म्हणजे कोऑर्डिनेशनची गरज नाहीये, एका सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही सगळं बघू शकता, बरोबर. म्हणजे सपोज जर तुम्ही एक्झाम्पल घ्या, एक छोटा सॉफ्टवेअर आहे, कुणी कुणाला काय दिलं, किती वाजता दिलं, कधी दिलं, बरोबर, त्याला किती पेमेंट द्यायचं आहे, किती पेमेंट बाकी आहे, हे सगळं तुम्हाला एका सॉफ्टवेअरमध्ये मिळणार, तो म्हणजे SAP software, बरोबर.
तर हे झालं शॉर्ट S A P आणि हे जे मॉड्यूल्स आहेत ते. तर तुम्ही पी पी असेल तर प्रोडक्शन, बरोबर, परचेस, तर हे डिपार्टमेंट आहे ते इंटिग्रेट केले थ्रू या मॉड्यूल. म्हणजे तुम्ही एम एम मॉड्यूल जर शिकणार असाल तर तुम्ही परचेस डिपार्टमेंटचं नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. मग तुम्हाला परचेसच्या <clears throat> ज्या प्रोसेस आहेत, बिझनेस प्रोसेस, त्या माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. फायनान्स, तर ज्याचं अकाउंटिंग बॅकग्राऊंड आहे, ज्याला फायनान्समध्ये इंटरेस्ट आहे, ज्याचं कॉमर्स झालेलं आहे, राईट, तर त्यांना फायनान्सचं नॉलेज असतं, तर ते फायनान्स <clears throat> हे मॉड्यूल S A P मध्ये करू शकतात. म्हणजे आपण काय म्हणणार, S A P P P, S A P M M, S A P H R, S A P F I. Okay, आणि याचं ज्याला नॉलेज आहे तर तो आपण त्याला म्हणणार कन्सल्टंट. तिकडे पण दोन टाईप असतात S A P मध्ये. S A P मध्ये दोन टाईपचे कन्सल्टंट असतात, ठीक आहे. त्याला म्हणतो आपण, सॉरी, दोन टाईपचे युजर्स असतात. एकाला म्हणतो आपण कन्सल्टंट, बरोबर, आणि एकाला म्हणतो आपण एंड युजर, राईट. आणि अजून असतात ते सुपर युजर. कन्सल्टंट म्हणजे काय, ज्याचं तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप कसा करायचा, ज्याचं नॉलेज बघा, तुम्हाला सॉफ्टवेअर इम्प्लिमेंट करायचा, त्याचं नॉलेज असणे, त्याचं ट्रेनिंग देणे, म्हणजे तुम्ही डेव्हलपर टाईप. थोडक्यात डेव्हलपर म्हणजे काय, कोडिंग वगैरे नाही आहे. कोडिंगसाठी मी तुम्हाला सांगेल थोडंसं, बट तुम्ही जो सॉफ्टवेअरवरती काम करणार, ठीक आहे, ज्या कंपनीला S A P बद्दल काय माहिती नाही आहे ते तुम्हाला सांगायचं. आता बघा, मी S A P consultant आहे, तर मी सांगतो की S A P म्हणजे काय, इम्प्लिमेंट करून देतो, S A P coordinate करतो. तर मी याच्यानंतर एक व्हिडिओ बनवणार आहेच, इंट्रोडक्शन टू S A P, जो ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मी गोष्टी सांगेल S A P बद्दल. पण हा शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो. त्याच्यामध्ये एंड युजर म्हणजे जे S A P software use करतात ते, बरोबर. सुपर युजर म्हणजे कोऑर्डिनेशन करतात, जे कोऑर्डिनेट करतात कन्सल्टंट आणि एंड युजर्समध्ये, ठीक आहे. तर हे अशा टाईपचे कन्सल्टंट S A P मध्ये असतात. तर तुम्ही असाल तर तुम्ही ट्रेनिंग केलं आपल्याकडे, ठीक आहे, जे तुम्हाला युट्यूबवरती वगैरे भेटतात ट्रेनिंग, राईट. आपण पण एम एमचं ट्रेनिंग देतो. तर S A P M M, right, S A P M M consultant. आता ह्याच्यात परत कन्सल्टंटमध्ये दोन टाईप पडतात. काय पडतात दोन टाईप? एक असतो, मी त्याला म्हणतो एफ अँड टी, ठीक आहे. एफ अँड टी म्हणजे काय, तर इथे आपण लिहूयात फंक्शनल अँड टेक्निकल, बरोबर. फंक्शनल कन्सल्टंट म्हणजे कोण, तर हे जे आहेत, ठीक आहे, जे एम एम कोर मॉडेल म्हणतो, हे जे आले फंक्शनल, बरोबर. आणि टेक्निकल म्हणजे काय, तर टेक्निकल म्हणजे जे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्याचं काम करतात, ठीक आहे, जे कोडिंग करण्याचं काम करतात, म्हणजे जे अबॅप कोडिंग, ठीक आहे. मग चला अजून एक मॉड्यूल आहे याच्यामध्ये, अबॅप <clears throat> आणि बेसिस, बरोबर. तर अबॅप मॉड्यूल म्हणजे पूर्ण प्रोग्रॅमिंग, बरोबर, आणि बेसिस मॉड्यूल म्हणजे जे काही पॅचेस असतील, तुमचं सॉफ्टवेअर अपग्रेड करण्याचं काम असेल ते करेल. तर हे दोन आहेत ते टेक्निकल कन्सल्टंट आहेत, राईट, आणि बाकीचे आहेत ते फंक्शनल, बरोबर. तर तुम्ही जर याच्यामधलं कोणतं ट्रेनिंग करत असाल तर तुम्ही असाल S A P M M, S A P P P functional consultant, आणि हे असतील बाकीचे अबॅप आणि सी सी सॉरी बेसिस, ते असतील टेक्निकल कन्सल्टंट, बरोबर. इथे पण तुमच्या लक्षात येत आहे? ओके, लक्षात येत असेल तर वेल अँड गुड, नाहीतर परत एकदा व्हिडिओ रिपीट बघा, बरोबर. हे झाले modules, right. Then S A P हे सॉफ्टवेअर आहे ते वास्ट आहे एवढं, राईट. मार्केटमध्ये त्याचा सेवन्टी सिक्स्टी सेवन्टी शेअर आहे, शेअर मार्केट नव्हे. जर शंभर लोक जर यूज करत असतील ना ई आर पी सिस्टम, त्यातले सत्तर S A P use करतात, कंपन्या म्हणल्या तरी चालेल तुम्ही, राईट. तर मग याच्यामध्ये SAP मध्ये, ठीक आहे, ह्याच्यामध्ये इंडस्ट्रीज असतात, म्हणजे SAP कुठे यूज करतात. मग बघा, मी एक्झाम्पल तुम्हाला टाटा मोटर्स दिलं होतं, तर टाटा मोटर्स, महिंद्रा, मर्सिडीज ह्या ज्या कंपन्या आहेत, राईट, तर ह्या कंपन्या ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत, बरोबर. तर इकडे पण यूज केला जातो. बट बघा, SAP स्ट्रॉंग का म्हणलं जातं SAP ला, कारण SAP कडे सगळ्या इंडस्ट्रीचं बऱ्यापैकी सोल्युशन आहे. सोल्युशन म्हणजे काय, SAP सॉफ्टवेअर हा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये यूज होला म्हणजे यूज करू शकतो. SAP सॉफ्टवेअर हा केमिकल कंपनीमध्ये यूज केला जातो, फार्मास्युटिकल कंपनीमध्ये यूज केला जातो, ठीक आहे. Then oil and गॅसमध्ये यूज केला जातो, कम्युनिकेशन इंडस्ट्रीमध्ये यूज केला जातो, बरोबर. तर प्रत्येक इंडस्ट्रीसाठी, प्रत्येक कंपनीसाठी SAP मध्ये सोल्युशन आहे, जे की बाकीचे ई आर पी सॉफ्टवेअर्स आहेत ना, तिथे सपोज एखादी केमिकल असेल तर तिथे थोडासा प्रॉब्लेम आहे, ती प्रोसेस तिथं मॅच करू शकत नाही. पण SAP मध्ये माहिती आहे, SAP ला फार्मास्युटिकलमध्ये एक्सपायरी डेट असते, तर ती कशी कन्फिगर करायची SAP ला माहिती आहे, म्हणून तर SAP सॉफ्टवेअर एवढा स्ट्रॉंग आहे, बरोबर. तर ह्या इंडस्ट्रीमध्ये यूज केला जातो. तर SAP बद्दल तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल, बरोबर. आता मी तुम्हाला लगेच थोडंसं सांगतो की आता तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला SAP मध्ये करिअर करायचं जाणून घ्यायचं आहे, मग हा SAP कोण करू शकतं, बरोबर. तर SAP करायचं म्हणजे जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल तर तुम्हाला SAP मध्ये करिअर करायचं असेल, बरोबर, तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता, बरोबर. पण तुम्हाला जर करायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याला एक्सपिरियन्स आहे, आता सपोज ज्याला प्रोडक्शनचा एक्सपिरियन्स आहे तो S A P P P grasp करू शकतो, ज्याला परचेसमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, बरोबर, ज्याला माहिती आहे परचेस ऑर्डर, मटेरियल मुवमेंट, तर ते एम एम मध्ये काम करू शकतात, राईट. ते S A P M M course करू शकतात. एच आरमध्ये म्हणजे ज्याला ज्याला आता एच आर बॅकग्राऊंड आहे, एम बी ए वगैरे केलेलं आहे, ते ह्युमन रिसोर्स किंवा सक्सेस फॅक्टर याच्यामध्ये जाऊ शकतात. ज्याला फायनान्सचं बॅकग्राऊंड आहे ज्याचं, ठीक आहे, ते एफ आयमध्ये जाऊ शकतात. ज्याला क्वालिटीचं आहे ते क्वालिटी ॲश्युरन्स हे करू शकतात, बरोबर. ज्याला प्रोग्रॅमिंगमध्ये आवड आहे ते SAP ABAP करू शकतात, बरोबर. मग तुम्ही फ्रेशर असाल, एक्सपिरियन्स असाल तरी तुम्हाला यात करिअर करायचं असेल तर एनी म्हणजे कोणीही SAP करू शकतं, बरोबर. बट जर तुमचा बेस जर या रिलेटेड असेल तर तुम्हाला ते चूज करावं लागेल. आता तुम्हाला जर खूपच इच्छा म्हणजे असेल SAP मध्ये आता तुम्ही करिअर करायचं ठरवलेलंच आहे, बरोबर, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा बेस्ट रेफरन्स मला थोडासा सांगा, मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुमचं कोणतं मॉड्यूल तुम्ही करायला पाहिजे, बरोबर. डिटेल्स तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या प्रोफाईल विजिट विजिट करा, मी लिंक्डइनची प्रोफाईल दिलेली आहे, तिकडे विजिट करा आणि तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकता, बरोबर. तर मी दुसरा व्हिडिओ आणतच आहे लव म्हणजे लवकरच. इंट्रोडक्शन टू SAP हा एक मोठा व्हिडिओ घेऊन येतोय मी, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा, प्रॉब्ली एक तासाचा असेल. त्याच्यामध्ये अजून SAPच्या काही गोष्टी असतील, स्ट्रक्चर असेल, व्हर्जन्स असतील SAPचे, जी हिस्ट्री आहे SAPची, ठीक आहे, कोणते कोणते मॉडेल्स आहेत, कोणत्या फेजेस असतात, हे सगळे मी तुम्हाला लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येत आहोत. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला फटाफट कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. तोपर्यंत आपण नेक्स्ट व्हिडिओची तयारी करूयात, ठीक आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो.